मिरज विधानसभा क्षेत्रात आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या विकास कामाचा धडाका सुरू. बेडग मालगाव येथील विविध विकास कामांचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. मिरज विधानसभा क्षेत्रातील आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या विकास कामाच्या उद्घाटनाचा धडाका सुरू झाला आहे. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि मिरज मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत आज बेडग आणि मालगाव येथील विविध विकास कामांचे उद्घाटन संपन्न झाले. तत्पूर्वी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली अर्पण केली. विकास कामांमध्ये बेडगमधील मातंग समाज वडाचे झाड येथील श्री मरगुबाई मंदिर सभामंडप बांधकाम करण्यासाठी स्थानिक विकास निधीतून आमदार फंडातून पंधरा लाख रुपये निधी मंजूर केला आणि या कामाचे उद्घाटन आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी राजेंद्र नागरगोजे सर, अमरदादा पाटील, उमेश पाटील, गौतम नागरगोजे, पांडुरंग खाडे, अशोक ओमासे, चंद्रकांत खाडे समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.